नगर शहरातील सावेडी परिसरात असलेल्या प्रेमदान चौकात सध्या वाहतुकीची स्थिती अत्यंत चिंताजनक बनली आहे. बंद सिग्नल आणि वाहतूक पोलिसांच्या अनुपस्थितीमुळे अपघातांचे प्रमाण वाढले असून नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण आहे. पाहूया आमचे प्रतिनिधी तुषार सोनवणे यांचा विशेष ग्राउंड रिपोर्ट. हे चित्र आहे महामार्गावरील सावेडी परिसरातील प्रेमदान चौकाचे. शहरातील महत्वाचा वर्दळीचा चौक. इथे मोठमोठी हॉस्पिटले, शॉपिंग मॉल्स, हॉटेल्स आणि व्यापारी संकुले आहेत. त्यामुळे इथे नागरिकांची ये जा मोठ्या प्रमाणात असते. मात्र इथले सिग्नल गेले कित्येक दिवस बंद अवस्थेत आहेत. सिग्नल बंद असल्याने वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाली आहे आणि यात भर म्हणजे या ठिकाणी वाहतूक पोलीसही हजर नसतात. परिणामी नागरिक गोंधळून जातात आणि लवकर पुढे जाण्याच्या नादात अपघात घडतात. अनेक वेळा या चौकात लहान मोठे अपघात झाले आहेत. काही नागरिकांना या अपघातामुळे कायमस्वरूपी दुखापतही झाली आहे. या सगळ्यामुळे सामान्य नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. प्रेमदान चौकातील वाहतूक व्यवस्थेची दयनीय स्थिती. स्थानिक प्रशासन आणि वाहतूक विभागाने याकडे गांभीर्याने लक्ष देण्याची गरज आहे, अन्यथा मोठी दुर्घटना घडल्यास वेळ लागणार नाही. प्रतिनिधी तुषार सोनवणेसह abhinavbogawat, Rayat Samachar, अहिल्यानगर.